दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. एक, राज्यातील विदर्भ वगळून शाळा पंधरा जूनपासून सुरू होणार, तर शिक्षक कर्मचाऱ्यांना बारा जूनपासून हजर राहावे लागणार. तसेच दुसरी अपडेट आहे शिक्षक पदभरतीबाबत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत शाळा या तारखेपासून सुरू, परंतु तीन दिवस अगोदर कर्मचाऱ्यांना हजर राहावे लागणार आहे. तसेच पदभरतीबाबत अपडेट पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आज दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस राष्ट्रीय बाल दिवस, त्रिकोण दिवस, भोजन तयारी दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राज्यातील शाळा ह्या यंदाच्या शैक्षणिक वर्षात दिनांक पंधरा जूनपासून सुरू होणार आहेत. तर शाळांमधील पूर्वतयारी म्हणून शिक्षक कर्मचाऱ्यांना तीन दिवस अगोदर शाळेमध्ये हजेरी लावावी लागणार आहे. तर विदर्भातील शाळा ह्या तीव्र उन्हामुळे थोड्या उशिरा भरणार आहे. उर्दू शाळेबाबत महत्त्वाचे सतरा जून बकरीद ईद आपल्या असल्या कारणाने राज्यातील उर्दू माध्यमांच्या सर्व व्यवस्थापन शाळांमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीसपासून सुरू करण्याबाबत निवेदन प्राप्त झालेले आहे संचालक ऑफिसमध्ये. परंतु या ठिकाणी खुलासा दिलेला आहे संचालक साहेबांनी, शाळा शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीसपासून सुरू करण्याबाबत निर्देश असल्याने शासन परिपत्रकात बदल करणे संयुक्तिक होणार नाही. त्यामुळे पंधरा जून रोजी शाळा उर्दू शाळाही पंधरा जूनमध्ये जूनला उघडणार आहे. पुढील अपडेट पाहूया. राज्यातील सर्व शाळा सुरू करण्याच्या दृष्टीने विदर्भ वगळता सर्व विभागातील राज्य मंडळाच्या राज्यातील सरकारी यंत्रणांमधील कार्यरत सर्व शाळा या दिनांक पंधरा जून वार शनिवारपासून सुरू होणार आहे. तर विदर्भातील शाळा ह्या एक जुलैपासून सुरू होणार आहे असल्याचे वेळापत्रक संबंधित विभाग प्रमुखाकडून करण्यात आलेले आहेत. शाळा सुरू होण्याच्या तीन दिवस अगोदर शिक्षक कर्मचाऱ्यांनी शाळा पूर्वतयारी करण्यासाठी शाळेमध्ये हजर राहण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. म्हणजे शिक्षक कर्मचाऱ्यांनी दिनांक बारा जूनपासून ते चौदा जूनपासून शाळेमध्ये हजर राहायचे आहेत. तर विदर्भातील शिक्षक कर्मचाऱ्यांनी अठ्ठावीस ते तीस जूनपर्यंत शाळेमध्ये शाळा पूर्वतयारीकरिता हजर राहायचे आहे. सदर तीन दिवस अगोदर शाळा परिसर, वर्गखोल्या, प्रयोगशाळा, ग्रंथालय, मुख्याध्यापक कार्यालय, वाचनालयाची स्वच्छता तसेच मैदाने, किचन शेड स्वच्छता करण्याचे काम करण्याचे निर्देश प्राथमिक शिक्षण अधिकारी तसेच संबंधित विभागाच्या विभाग प्रमुखांकडे देण्यात आलेले आहेत. याशिवाय सदर शाळा पूर्वतयारीमध्ये एकूण आठ समित्यांची निवड करण्यात यावेत असे सूचित करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये पालक, विद्यार्थी तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांचा समावेश असणार आहे. समितीमध्ये शालेय पोषण आहार, परिवहन, शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक समिती, शिक्षक पालक संघ, विशाखा समिती, तक्रार निवारण समिती, राखी सावित्री समिती अशा विद्यार्थ्यांच्या सोयीसुविधा गुणवत्ता वाढीसाठी समितीचे गठन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. दुसरी अपडेट पाहू पाहूया पदभरतीबाबत.
सहा जून दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक सहा सहा दोन हजार चोवीसच्या संदर्भानुसार उपरोक्त विषयावरील सह सचिव सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई यांचे संदर्भदिन सहा सहा दोन हजार चोवीस रोजीचे पत्र यासोबत जोडले आहेत. या संदर्भात पत्रात नमूद केल्यानुसार आपल्या अधीनस्थ जिल्ह्यातील उच्चश्रेणी लघु लेखक, निम्नश्रेणी लघुलेखक, गट ब राजपत्रित संवर्ग, मंडळाधिकारी, तलाठी, कोतवाल, अव्वल कारकून, महसूल सहाय्यक, लघु टंकलेखक, वाचन वाहन चालक, गट क संवर्ग व शिपाई गट संवर्गाची विहित विवरणपत्रातील माहिती तात्काळ चार वाजेपर्यंत निश्चितपणे सा ह्या पदाची तात्काळ माहिती सादर करावयाची आहे. परिपत्रक कक्ष अधिकारी यांच्या स्वाक्षरी निघालेले आहे. दुसरे सुद्धा परिपत्रक आहे. पदाबाबत तात्काळ माहिती सादर करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. ईद सतरा जूनला असल्यामुळे निवेदन प्राप्त झालेले आहे. वीस जूनपर्यंत सुट्टी देता येत नाही. या ठिकाणी मंडळाची शाळा पंधरा जून चोवीसपासून सुरू करण्यावर निर्देशित असल्याने परिपत्रकात बदल करणे वय संयुक्तिक होणार नाही, अशा प्रकारचं निवेदनसुद्धा प्राप्त झालेलं आहे. हे परिपत्रक Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.